तर आता आपण कुठे आलोय माहिती आहे तुम्हाला? वृद्धेश्वर. वृद्धेश्वर हे स्थान कुठे आलं? एक सेकंड. हो काका, नमो आदेश, अलख निरंजन. आता आपण आलो आहोत वृद्धेश्वर मंदिरामध्ये. हे आहे घाटशिरस परिसरात. हा सर्व गर्भगिरी पर्वत आहे. आपण कालपासून कुठे फिरतोय? काल पहिल्यांदाच आपण गर्भगिरीचं तुम्हाला दर्शन झालं, त्याची महती पण मी सांगितली, काय कशी आहेत कशी नाही. अशी आपली नवनाथ दर्शन यात्रा गर्भगिरीच्या पावनभूमीमध्ये 2 दिवस पूर्ण फिरणार आहेत. म्हणजे आज पूर्ण दिवस आपण गर्भगिरीमध्ये फिरणार आहोत. म्हणजे आता आपण अडबंगनाथांचं दर्शन घेणार, त्यानंतर गहिनीनाथांचं घेणार, त्यानंतर मग जालेंद्रनाथांचं दर्शन घेऊन आपण पळवैजनाथला मुक्कामी जाणार आहोत. बरोबर? तर हे जे स्थान आहेत याची महती अशी आहे, ज्यावेळेस नाथांना अवतार कार्य संपवायचं होतं, म्हणजे असं म्हणता येणार नाही का अवतार कार्य संपवायचं, ते आज तगायत सुरू आहेत आणि ते सुरूच राहणार आहे. कारण की ही मी कालच तुम्हाला सांगितलं, ही कोणाची मिलिटरी फोर्स आहे? देवांची मिलिटरी फोर्स आहे. ही काय तुमची आमची नाही, ही देवांची आहे. म्हणजे देवांनी मिलिटरी फोर्स तयार केलेली आहे. जसं आपलं संरक्षण आपले मिलिटरी फोर्स करते, तर आपण आज सुरक्षित फिरतो इकडे तिकडे, तसे देवांनी आपल्याला सर्व ब्रह्मांडाला सुरक्षित ठेवण्याकरता देवांची मिलिटरी फोर्स केलेली आहे. म्हणजे तिच्या पुढे कोणतीही शक्ती चालत नाही. कालच ताईंना अनुभव आला, त्यांची निगेटिव्ह एनर्जी जी होती त्यांना पाय सुद्धा मध्ये ठेवून दिला नाही. नंतर त्यांना मग मी काय बोललो, काय होणार नाही त्यांना, बसू द्या तिकडे. त्या स्वतः क्लिअर झाल्या, तर आता एकदम क्लिअर आहे. त्यांचा चेहरा पण आज एकदम क्लिअर दिसू राहिलाय. काल काल कसा दिसत होता? तर ठीक आहे. तर आपण आज वृद्धेश्वरला आलो आहोत. आपल्याला म्हणजे घाटशिरस हा परिसर सर्व, इथून मायंबा आहेत कमीत कमी 5 ते 7-8 किलोमीटरवर, इकडून मध्ये आहेत 5-6 किलोमीटरवर, म्हणजे दोन्हींच्या मध्ये वृद्धेश्वर आहेत. ज्यावेळेस नाथांचं ज्याप्रमाणे मी सांगितलं, त्यांनी एक भंडारा घालायचा ठरवला, तर तुम्ही कॅलेंडरमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी ते मार्चच्या महिन्यामध्ये येतं का धर्मनाथ बीज मध्ये, धर्मबीज म्हणून येते, धर्मनाथ बीज ऐकलं असेल की जो भंडारा चालू झालात ना, धर्मनाथ बीजेपासून देवांचा भंडारा चालू झाला, म्हणजे भंडारा तेव्हापासून सुरू झाला धर्मनाथ बीज. का तर ज्यावेळेस अवतार कार्य संपलं का, म्हणजे त्यांना संपवायचं होतं आणि पुढची सृष्टी समतोल ठेवायचा होता, त्यावेळेस सर्व देवांना आमंत्रित केलं होतं. 33 कोटी देवांना. आपण किती देव म्हणतो? 33 कोटी देव. तर 33 कोटी देवांना इथं आमंत्रित केलं होतं. कशासाठी? भंडाऱ्यासाठी, म्हणजे जेवणाकरता. तर इथून तर तुम्हाला एक फाटा लागतो, देवराई म्हणून. काय पूर्वी त्या गावाचं नाव काय होतं? राई म्हणून होतं. तर 33 कोटी देव प्लस त्यामध्ये ऋषीमुनिगण इतके इथे त्यांनी भंडाऱ्यासाठी आमंत्रित केले होते. तर एक काम कोणाकडे असतं तुम्हाला माहित असेल, नारद मुनींकडे. हे सगळ्यांच्या घरी जाऊन निमंत्रण देण्याचं काम कोणाचं राहतं? मग त्याला नारद मुनींना सांगितलं की सर्वांना निमंत्रण द्यायचं काम त्यांच्याकडे. त्यानंतर आपण समजा कोणाच्या घरी लग्न आहे, काही कार्यक्रम असेल तर आपण काय म्हणतो, तुम्ही सपत्निक यायचंय. त्याप्रमाणे देवांना सपत्निक येण्याचं निमंत्रण दिलं होतं नारद मुनींनी. म्हणजे नाथांचा तसा आदेश होता, सर्व देवांचा जसा आदेश होता त्याप्रमाणे आदिनाथांचा, यांचंच नाव आदिनाथही म्हणतात भोलेंना. म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा, म्हणजे ती ओवी आहे. तुम्ही ऐकला असेल हरिपाठ, म्हणजे जो हा आपला जो संप्रदाय आहेत ना, कोणता म्हणतात, वारकरी संप्रदाय, ह भ प म्हणजे वारकरी संप्रदाय हा जो आहे तो नाथ परंपरेमध्येच आहे, पण एक एक साईडला घेऊन चालतं, एक एक साईडला घेऊन चालतं. कारण की मच्छिंद्रनाथांनी दीक्षा कोणाला दिली? गुरु गोरक्षनाथ बाबांना दिली. गोरक्षनाथांनी कोणाला दिली? गैनीनाथांनी दिली. गैनीनाथांनी कोणाला दिली? निवृत्तीनाथांनी. निवृत्तीनाथांनी कोणाला दिली? ज्ञानदेव सोपान, हा ज्ञानेश्वर दिला. म्हणजे ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदाय, तिथून म्हणजे हे दोन हे तयार झालेत, पण त्यामध्येही नाथपंथाचाच विस्तार आहे हा सर्व. तर इथे ज्यावेळेस भंडाऱ्यासाठी सपत्नीक बोलावले होते, सर्व देव आलेत, सर्व देव आलेत. त्यावेळेस ज्यावेळेस आपले पार्वती माता आल्यात जगज्जननी, त्यांनी वाढायचं सुरुवात केलं, चालू होतं, देव वाढत होते. त्यामध्ये भगवान भोले आले, ते कोणत्या रूपाने आलेत? म्हाताऱ्याच्या रूपात आले. ते कशाच्या रूपात आले? म्हाताऱ्याच्या रूपात. तर या स्थानाला म्हातारबा पण म्हटलं जातं. काय? म्हातारबा देवस्थान. वृद्धेश्वर म्हणजे म्हातारा, बरोबर? आणि म्हातारा पण म्हटलं जातं, म्हातार, बरोबर? हा, म्हातारबा देवस्थान पण म्हटलं जातं. त्यानंतर वृद्धेश्वर, वृद्ध म्हणजे काय? ठीक आहे, ते तर आहेच, पण वृद्धिंगत वाढणारे पण म्हणतात. तर मध्ये गेल्यावर शिवलिंग तुम्हाला दिसेल कोणत्या पद्धतीचं आहे, तर पूर्ण ते खडकाच्या स्वरूपात आहे. तर त्यामध्ये ते दर शिवरात्रीला आपल्या गव्हाच्या काना एवढं ते वाढत असतं, वृद्धिंगत होत असतं, त्यामुळे त्याला वृद्धेश्वर असं म्हटल्या जातं. त्यानंतर तुम्हाला जगात आता इथे हे लोक आहेत, हे भरपूर वेळेस इथं आले असेल, पण यांनाही माहित नसेल. जगामध्ये फक्त तुम्ही आता इतक्या ट्रॅव्हल्स कंपन्यांमध्ये गेले असेल, कुठे गेले असेल, तुम्हाला कोणी माहिती, इथं पण कोणी येऊन गेले असेल, हे पण येऊन गेलेले असेल, त्यांनाही माहित नसेल. भरपूर पंडित येतात, त्यांना या गोष्टी माहित आहेत. इथे जगामध्ये एकमेव असं मंदिर आहे का जिथे नंदी आणि नंदिनी पण आहेत. म्हणजे सपत्निक जसं आमंत्रण दिलं होतं त्याप्रमाणे इथे पण नंदिनी पण आहेत, त्यांचं मुलगा पण आहेत. हा, त्याचं दर्शन तुम्हाला होईल, त्याचं दर्शन तुम्हाला इथे होईल. तुम्हाला हे माहिती कोणी सांगणार नाही, नाही तर इथे उभे असल्याने सांगावा का आम्हाला माहिती आहे इथे. माहिती आहे कोणाला? परत तुम्ही दर्शन घ्या जाऊन ते. हा, तर नाही नाही, तुम्ही जाऊन या. आता सांगितलं ते तुम्हाला कळेल काय सांगितलं ते तिथे गेल्यावर. तर अशा प्रकारे नंदी आणि नंदिनी पण इथे आणि त्यांचा मुलगा पण आलेला आहे. ते एकमेव जगातलं मंदिर आहे. त्यानंतर शंकर महाराजांनी समाधी कुठे घेतली? बरोबर, पुण्याला. हा, धनकवडीला. त्यांचं भरपूर काळ तप सामर्थ्याचा काळ इथे गेलेला आहे. म्हणजे असं समजा त्यांचं हेड ऑफिस कुठे? इथे. इथून त्यांच्या शाखा तुमच्या इकडे इकडे असं अशा. त्यांचा जन्म कुठे झाला? अंतापूर ताराबाद, बरोबर, जंगलात मिळाला. पण त्यांचं स्थायिक ते त्यांचे आई वडील तिकडे अंतापूर, म्हणजे ज्यांनी त्यांना संगोपन केलं ते म्हणजे अंतापूर ताराबाद. त्यानंतर ते फिरत फिरत म्हणजे प्रत्येक ठिकाणी आता त्यांचे मठ स्थापन झाले ते, आणि त्यांनी समाधी घेतलेली आहेत धनकवडीला, बरोबर. म्हणजे त्यांचं हेड ऑफिस आहे ते सर्व करून इथेच यायचे. त्यांनी इथे हे पण स्थापन केलेलं आहे, काय म्हणतात आपले, काय म्हणतात त्याला, होम, बरोबर, धुनी, धुनी म्हणतात, ती पण स्थापन केलेली आहे त्यांच्या चिमट्याने, बरोबर. ते पण आहेत, ते पण बघायला भेटेल तुम्हाला. अशा प्रकारे आपण आलेलो आहोत वृद्धेश्वराच्या स्थानाला. तर आता सर्वांनी दर्शन घ्यायचंय, घाई गडबड करायची नाही. आपलेच लोक आहे, कोणी जास्त नाही, आपलीच गर्दी होते. सर्वांनी शांत चित्ताने दर्शन घ्यायचंय. नमो आदेश, अलख निरंजन आदेश.